प्रत्येक चार चार वेळा बांधावं लागते. झोपल्या असं गपचूप. आणि वाजले आता सकाळचे 7. मस्त असं थंडगार हिरवगार आहे आता. पाऊस पण पडला रात्रभर आणि आताही पडेल. तर नमस्कार मित्र, तर आज दादासोबत पावसाचं खूप चांगलं वातावरण आहे आणि आज दिलीप दादासोबत चालले आता खेकडी पकडायला बोटीवरती. पप्पा पण आहे, दादा पण आहे, मी पण आहे. आणि मोबाईल खूप सांभाळून शूट करावं लागेल, शूट करावं लागेल सांभाळून. आता बघूया डायरेक्ट आता बोटीवरच भेटूया, डायरेक्ट आता बोटीवरच भेटूया. जाऊ दे. तर दादाला पहिली पवळ भेटली ते एक.
या पगोलीत असा खेकडा अडकला ना तो निघत नाही लवकर.
अच्छा.
तो गुतलाच जातो मग कायमचा. बाकी दुसऱ्या पगोल्या असतात ना त्यांचे ते सुटतात तरी, यात फासला का फासला तो.
हां.
हे बघ नांगे विंगे अडकतात त्याचे, शाप शाप डिस्को सारखा गुतून राहतो. ऐकी तिथे ऐकी मला.
हम्म, बाबा हाय काल. काहीच नाही. अबा दोन.
हा.
नाही, काहीच नाही. तर नमस्कार मित्र, तर आज खूप स्पेशल व्लॉग होणार आहे. आलो आपण खाजणे आणि हा खेकडे पकडायचे व्लॉग्स आहे. त्यात कशा प्रकारे खेकडे पकडले जातात आणि कसं बांधलं जातं त्या खेकड्यांना. आणि आता
ह्यात पण असेल बघ ह्यात.
आरामात पप्पा, दगड फटका.
मला त्याची सर्व माहिती आहे ना, तू नवीन आहेस, आम्हाला थोडा अनुभव आहे खाडीतला.
हा, पप्पांचा बालपणच गेलं गावी, आमचं शहरात. या गावचा अनुभव आम्हाला पाहिजे.
मी कसं पहिला खाजाला पण जायचो, जेव्हा चिंबोरं डसलं ना तेव्हापासून कानाला हात पकडला, असं डसलेलं तर बापरे,
होडीत पडा काढायला आरामात टाका, धारा पहिले होडी आरामात चला, तसा फळीवर बसा आरामात.
डायरेक्ट टाकलं. मूर्त झाला काय?
चप्पल काढून एक साईडला टाका, म्हणजे सगळी माती एक ठिकाणी होईल.
हां हां, चालेल चालेल.
जाम आहे सकाळी पावसाचा जाम आहे ते.
मी मजा बघत होतो तिथे.
जर फायनली मित्रांनो आता मस्त आता खेकडी पकडू.
अरे चिंबूर,
पप्पा पण आलेत.
हे ते चिंबूर हे बघ, चावल हो, नाही तर हे बघ ह्याच्या खाली.
हा हा माहिती नाही चावणार. बापरे. आणि हा आमचा शेवटचा दिवस आहे मांदाड दौरा. आता उद्या आम्ही या टायमाला मुंबईला असू. तर गावी आलं तर मांदाडला आलं तर हे भरपूर असे गोष्टी दाखवायला भेटतात आम्हाला मांदाडला आलं तर. आणि आता आलो आम्ही khajani roha Raigad, roha taluka जिल्हा रायगड. तर आलो आता आम्ही. मस्त असा माहोल आहे. जे असे रस्ते आहेत ते बघा इथे,
जाम हाव राजा.
छोट्या रस्त्यात नाही ते.
ए ह्याच्या
शिकार म्हातारा चांगला आहे तो तसा, पण तो कसा आगल टाकता ना.
हां जीव झाला
जो काय टाइम असता तर तुम्हाला अटकवून दाखवली असता बोलीत.
ताजा मोबाईल नीट वापर.
हो.
हा मोबाईल व्यवस्थित पकडा, बाकी काय नाही.
हां, सटकला हातातून. हां.
होडी बिडी काय अशी आता कशी कालवा इथं टाकली ना काल तुम्ही, म्हणजे कसं आपण येत,
नाही तुला त्रास होईल ना आल्यावर.
मी तिथेच येतो ना रोज. <laughs> ती काही कमी कालवा, जाम कालवा आहे ती,
हो, ढिगाचे ढिगार आहे बघ.
20,000ची कालवा आहे ती.
मोबाईल फक्त आतमध्ये,
अरे मधी बस जरा.
मध्ये मध्ये बस.
हा बघ बॅलन्स मध्ये आली होडी लगेच.
बॅलन्स.
अरे या रशा अशा का तुटतायत?
अरे ही पण गेली.
दुसरी तुटली मला वाटतं हुंदराने कट केल्यात रश्या. धर्माच घेतोय आता.
हा, नाही तर ओटीवरती जायला आतमध्ये पटापट यायचं असतं ना.
नाही
आलं आलं आलं, चल. खाली नाही म्हणजे काय ना काहीतरी आहे. अरे तुला टाकलं.
बारीक आहे, <laughs> बारीक आहे ते का न्यायची
हां, वाटा 100चं काय भेटणार तुला? 2-4 असतात ते पण बारीक. ती उरणची येतात हो, उरण. ही मिळेल पकडून इथे ना.
त्या मिळतील, फक्त हा लागली पाहिजे पायाला.
हम्म.
एक इथं आहे पवन, ते तिकडे गेले ना.
तरच बघन तिला. ती तिथं जागेवर बसून राहील.
जरा हे बघ.
घ्यायला लागतं पण.
हो, बॅलन्स बरोबर आहे.
मग टेन्शन नाही.
मग इथून जात असेल ती पटापट.
ना.
माहिती आहे, माहिती आहे. ही ते असूनही पण भेटली असती ती.
ही वेगळी. हां.
पण फोंडक आहे ना ते. आता नाही, आता पाणी भरलं आहे.
कोकणात
पाणी भरलं वाटतं होडीत. आमच्याकडे पण एक खाडी आहे ना, अशीच आहे ना बाजूला, तर ते दिवी गाव आहे.
हा आला.
हे बाजूला बाप्पा. अच्छा.
आणि इंटरेस्ट घ्यायला पाहिजे बस.
पैसा आहे, मेहनत करायला पाहिजे.
पाणी जाम भरतंय का?
कुठल्या पण क्षेत्रामध्ये प्रवीण पाहिजे तर ते पैसा मिळेल. नाही तर इकडे उडी तिकडे उडी, चित्त नसलं ना तर लाईफ बेकार असतो.
हां, कार्यावर नाही राहील माणूस.
नाही नाही, आमच्या अनिलचा मुलगा तसाच आहे. बघ पाणी किती पडलं ना.
पान आहे ते.
पण पण मग एकदाच कमवून कसा जमल?
मोठ्या समुद्रात
हम्म.
कालवा आणि चिंबोऱ्यांना कॅल्शियम असतं चांगलं.
लाईनशी कसे आहे.
हम्म.
म्हणजे तू
हम्म.
मजबूत आहे. ए
पाय हलवू नका, तो काय करणार नाही काका.
नाही ना,
तुमच्या पायावर ना जाईल, पण काय करणार, टाकून द्यायचा आहे, बारीक आहे ना.
बस तिथे.
आता बघ कसे वगैरे बांधायला घेतले दागिने चांगले.
बघ आदेश कसं भरून ठेवतो.
चार पाच भेटली ना तरी.
हे बा, असे बांधायचे खेकडी. असे बांधलेत खेकडे. हे आहेत जिवंत. हे बाप्पा. ते खाय खेकडी, ते पकडण्यात ते येत नाही, पण जाऊ दे. या बघा कसे बांधले जातात इथं आणि धागेने अशा प्रकारे बांधले जातात. आंगड्या पण काय नाही करू शकत. हे बघ, दोन्ही आंगडे असे बांधले आहेत आणि आता पिशवीत टाकते ते. आणि असे एक मोठी खेकडी मिळाली जस्ट आता.
असा भेटला पाहिजे.
असं भेटलं पाहिजे. बापरे व.
आहे बघ तो रात्री.
जाळातच अडक. झालं होतं.
ही नको शूटिंग करू, मग कर ना.
खायचं.
बारकी आहे ना.
तर फायनली मित्रांनो आता आलं इथं. आता बोटीवर फिरून झालं आता अर्धा. आता दादा इथंच तलावाजवळ पगोले टाकतोय. तिथं बघा काय भेटते काय. पण आज समुद्रात जरा कमी भेटली खेकडी, तर असं एक होती ती मोठी भेटली. आणि आम्हाला यायला आम्हाला 7 वाजले. आता एक माणूस होता तो सकाळी 5 वाजता आला. आता 8 होता एक म्हातारा माणूस. तरी भरपूर तशी खेकडी पकडली तर. आणि आता आपले आता इथेच आहे. आता बघूया तलावात कसे पगोले करतात. आता इथं रेस्ट करतो आता आम्ही मस्त पत्त्याचे घराचे. आता इकडच्या कोकणातला असे नजारे खूप भारी येतात.
हो का, एक मोठे एकच मोठा भेटला आपल्याला.
रोज असतं रोज.
किती भेटले बघून ते ओपन करा.
चल नंतर काढू ना तो बाकी.
काय ओपन चिवडी. आता त्या जागात गेले का?
तिथे टाकते ना.
आता वाजले दुपारचे 2. तर आम्ही आलो सकाळी किती 9 वाजता आलेलो. जवळ 5 तास कसे निघून गेले समजलं पण नाही. असं वाटलं 2 तास होऊन गेले आणि असं वाटलं बघितलं तर 5 तास होऊन गेले. टाईम खूप फटाफट गेले इथे आल्यावरती. आणि बिलकुल आता गरम होत नाही, कारण की असं आभाळ आहे, थंडी गार हवा पण लागते इथं. पाऊस काल रात्रभर पडलेला, जोरात पडलेला पाऊस, पण दिवसाचा जोरात पडला नाही. तर असं काय वातावरण आहे. तर आशा करता एकदा परत एकदा जोरात पडून दे. आणि काल संध्याकाळी पण जरा बरं वाटलं, पाऊस जरासा थांबला, पण चल पडला तरी पाऊस इथं असा. तरी जोराचा पाऊस पडला तर अजून जरा बरं वाटेल, असं मन समाधान राहील. आता आता बघूया केवढे खेकडे भेटतात. आणि आता सरळ आता घरी जाऊ. आणि दादा आता असेल रात्री 8 वाजेपर्यंत.
बारीक बारीक आहेत, बारीक. आम्हाला न्यायला मुंबईला होते ना.
काय?
मच्छी किती असेल आज?
भरपूर हे आहे, म्हणजे आता पाणी आहे तर.
यो. कशी वाटते?
आता आम्ही सुद्धा बसलो, आम्हाला पण कंटाळा नाही. तुला पण कंटाळा नाही.
दादा पकडून त्या.
तो आमचा रॉड आलेला आहे ना, तुम्ही बाजारात जायचो ना, तो मुद्दाम इकडे येतो. घे 200 रुपये. हो बाई घे.
27ला नाही, 29ला गेली.
तर फायनली मित्रांनो, तर हा व्हिडिओ इथेच एंड करतोय आणि पुढचा व्हिडिओ मी 6 वाजता चालू करेन. तर आता वाजले 5:15, 4:45 वाजता आलो घरी, जेवण बिवून आता झोपतो, जरा आराम करतो. पुढचा व्हिडिओ आता 6 वाजता कंटिन्यू करू.